नमस्कार, मी विकास लवांडे. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी आपल्याशी बोलण्यासाठी आलो आहे ते शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जो दौरा केला 4 तारखेला, 4 मार्च 2024, मांडवगण फराटा आणि मंचर अशा दोन ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या काल. त्याच्यामध्ये जे काही त्यांनी मनोगत व्यक्त केलं, जे काही मुद्दे उपस्थित केले, मांडवगण फराटा शिरूर तालुक्यात जी सभा घेतली मांडवगण फराट्यामध्ये, तिथे अशोक पवार आणि रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगाने त्यांनी काही मुद्दे उपस्थित केले, काही विधानं केली. त्याचबरोबर जे आमचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत, ज्यांना 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला, असे चरित्र अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या अनुषंगाने त्यांनी काही विधानं केली. या दोन मुद्द्यांचं स्पष्टीकरण आणि खुलासा द्यायचा आहे आणि घ्यायचा आहे. माननीय अजितदादा, आपली तब्येत बरी नव्हती, आपला आवाज त्या ठिकाणी घसा काम करत नव्हता असं तुम्ही स्वतः सांगितलं आणि आवाजही तुमचा नेहमीप्रमाणे भारदस्त ज्या पद्धतीने असतो तो तसा नव्हता. असो, आपण तब्येतीची काळजी घेणं आवश्यक आहे दादा. ज्या रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी कारखान्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी विद्यमान आमदार अशोक पवार यांच्यावर काही अकार्यक्षमतेचा ठपका ठेवण्याचा प्रयत्न केला आणि घोडगंगा सहकारी साखर कारखाना सध्या बंद आहे, तिथल्या कामगारांचा पगार नाही, या अनुषंगाने आपण बोललात. मला आपल्याला नम्रपणाने सांगायचे दादा, आपण तिथं जे बोललात की अशोक पवारांचा मुलगा राज पवार हा अजून अविवाहित आहे, त्याला कशाला चेअरमन केलं, असं तुम्ही एक विधान केलं. दादा, हे तुम्ही बोलत असताना हाच नियम तुम्ही 2019ला जेव्हा आपले चिरंजीव अविवाहित आहेत पार्थ पवार यांना आपण मावळमध्ये थेट लोकसभेला कसं काय उभं केलं होतं दादा? हा माझ्या मनामध्ये तात्काळ प्रश्न उपस्थित झाला. दुसरा मुद्दा, ज्या घोडगंगारी साखर कारखाना सुरू करण्याच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी बोललात, मी आणि सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील म्हणजे आमच्याशिवाय हा कारखाना कसा सुरू होतोय, कोण मायकालाल सुरू करून दाखवतोय हे मी पाहतो. ही धमकी आपण कशी काय दिली दादा? ही धमकी देत असताना मी त्याचा अर्थ एवढाच काढला, याचा अर्थ ते बंद पाडण्यामध्ये तुमचाच हात आहे, तुम्हीच त्याची अडवणूक केलेली आहे. कारण राज्यातल्या इतर साखर कारखान्यांना राज्य सहकारी बँकेने जे काही पतपुरवठा केलेला आहे त्या साखर कारखान्यांचे कर्ज थकीत आहे, कोट्यवधी रुपये कर्ज थकीत आहे, त्यांचे अकाउंट NPA मध्ये गेलेली आहेत. मला त्या कारखान्यांची नावं घ्यायची नाहीत, त्या पुढाऱ्यांची नावं मला घ्यायची नाहीत, परंतु त्या साखर कारखान्यांना NPA मध्ये असताना कोट्यवधी रुपये थकबाकी असताना कर्ज पुरवठा, पतपुरवठा केला गेला. तो केंद्र शासनामार्फत केला गेला, राज्य सहकारी बँकेमार्फत केला गेला. पण रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला त्यांचं कर्ज खातं NPA मध्ये नाही, ही मी माहिती घेऊन सांगतोय. NPA मध्ये नसताना त्यांची मात्र अडवणूक केली पतपुरवठा करताना, कर्ज पुरवठा करताना अर्ध कर्ज दिलं, अर्ध दिलंच नाही. म्हणजे कारखाना सुरू होऊ नये म्हणून तुम्हीच प्रयत्न केलेले दिसतात, हे याच्यातून स्पष्ट होतं आजच्या तुमच्या विधानातनं. कारण तुम्ही स्पष्ट बोललात, कोण मायकाला आले बघतोच कसं सुरू होतंय आमच्याशिवाय. म्हणजे वळसे पाटील सहकारी मंत्री आहेत आणि तुमच्याकडे अर्थ खातं आहे, म्हणजे तुम्ही दोघांनी ठरवलं तरच ते सुरू होणार, त्याच्यासाठी तुम्हाला त्यांचं संचालक मंडळ तुमच्याकडे पाहिजे असं तुम्ही अपेक्षा व्यक्त केली, ते अशोक पवार तुमच्याकडे पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. आणि त्याच विषयावर तिकडे मंचरला मात्र बोलताना विपर्यास केला, तिकडे दुसरं बोलले तुम्ही, म्हणजे दुतोंडीपणा दिसला त्या ठिकाणी. तिकडे तुम्ही बोलले की मी ह्या कारखान्याला सहकार्य करतो, त्या कारखान्या विघ्नहरला सहकार्य करतो, भीमाशंकरला सहकार्य करतो, मी कुठल्याही साखर कारखान्याला भेदभाव करायचं काय कारण नाही, पक्षपातीपणा करायचं कारण नाही, असं तिकडे तुम्ही विधान करता. आणि त्याच लोकसभा मतदारसंघातील शिरूर तालुक्यात घोडगंगाच्या बाबतीत मात्र तुम्ही अशी भूमिका घेता. दादा, एखादा साखर कारखान्याची अडवणूक करणं हे याच्या आधी कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी केलेलं नाही. आदरणीय पवारसाहेब ज्या ज्या वेळेस मुख्यमंत्री होते त्या त्यावेळेस त्यांनी राज्यातल्या इतर सर्व पक्षाच्या कारखानदारांना, सहकारी संस्थांना मदत केलेली आहे, मदतीचं धोरण आखलेले आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला सुद्धा तिथे विरोधी पक्षाचे पण लोक येतात, सगळ्यांना मदत करतात. याच्या आधी विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, अनेक मुख्यमंत्री होऊन गेले. कुठल्याही सरकारने आतापर्यंत अशा पद्धतीने साखर कारखान्यांची अडवणूक केलेली नाही, फक्त Devendra fadnvis आंचा अपवाद वगळता. याच्या आधीच्या 2014च्या आधी कुठल्याच सरकारने असा पक्षपातीपणा केलेला आठवत नाही, तुम्हालाही आठवणार नाही. मात्र Devendra fadnvis 2014ला जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून हे कारखानदारीला अडवायचं सुरुवात झाली. याचं कारण असं, भारतीय जनता पार्टीला एक माहिती आहे की काँग्रेस राष्ट्रवादीच्या राजकारणाचा पाया म्हणजे सहकार आहे आणि हा सहकार मोडीत काढायचा, मोडीत निघत नसेल तर ते लोक आपल्याशी करायचे, आपल्याशी होत नसेल तर त्यांना बदनाम करायचं, ती संस्था मोडीत काढायची. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचा हवेली तालुक्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना. दादा, तुम्हाला चांगलं माहिती आहे, त्या ठिकाणी जे संचालक मंडळ होतं तुमच्याच आजूबाजूला बसणारे लोक होते.
तुमचेच पाळीव लोक होते, त्यातले काही जण बीजेपीत गेले. त्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगाने मी स्वतः लढत होतो कारखाना सुरू करण्यासाठी. दादा तुमच्याकडे मी 10 वेळा आलो, हर्षवर्धन पाटलांकडे 10 वेळा आलो, ते सहकार मंत्री होते त्यावेळेस. पण दादा तुम्ही कधीच ते यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू व्हावा म्हणून कधीच प्रयत्न केले नाही, कधीच भूमिका घेतली नाही. काय कारण होतं दादा तुमचं? काय यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी तुम्ही मदत केली नाही दादा? महाविकास आघाडीचं सरकार आलं, तुम्ही उपमुख्यमंत्री झाला, त्याही वेळेस मी स्वतः तुम्हाला भेटलेलो आहे, आमचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटलेलं आहे, मी तुम्हाला निवेदनं दिलेली आहेत, पण तुम्ही सकारात्मक भूमिका दाखवली नाही दादा. काय हेतू होता तुमचा? तुमचेच एक सहकारी बबनराव शिंदे यांनी त्या यशवंत थेऊरच्या साखर कारखान्याची बँकेच्या लिलावामार्फत 26 एकर जमीन पण घेतलेली आहे. थेऊरच्या कारखान्याची 250 एकर जमीन आहे. तुम्ही तो कारखाना सुरू करण्यासाठी दादा काय योगदान दिलं, काय भूमिका घेतली, किती मिटिंगा घेतल्या, हा माझा जाहीर सवाल आहे त्या कारखान्याचा एक सभासद म्हणून. काही केलं नाही दादा तुम्ही. यशवंत सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक ज्यावेळेस आला बीजे देशमुख नावाचा व्यक्ती, त्या बीजे देशमुखला हर्षवर्धन पाटील आणि तुम्ही स्वतः दोघांनी तुमच्या पद्धतीने त्याला कामकाज करायला लावलं. त्या बीजे देशमुखने तो कारखाना बंद पाडला आणि सुरू करण्यासाठी पुन्हा कधी भूमिका घेतलीच नाही. उलट लिलावाच्या अनेक प्रक्रिया झाल्या, लिलावही घेतला गेला नाही. 12 वर्षे तो कारखाना बंद राहिला आणि आता त्याची निवडणूक चाललेली आहे. तिथे निवडणूक सध्या 9 मार्चला त्याचं मतदान होणार आहे. असो, मुद्दा असा आहे की घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला तुम्ही ज्या अर्थी असं बोलताय की कोण मायकालाल येऊन बघतोय सुरू करतोय, याचा अर्थ तो कारखाना जो काय बंद राहिला चालू सीजनला, याला जबाबदार सुद्धा दादा तुम्हीच असणार, हे तुमच्या विधानातनं तुम्ही दाखवून दिलेलं आहे. अमोल कोल्हेंच्या संदर्भात तुम्ही बोलला की कुणी जर उमेदवार नसतील उभे राहिला, जर आपला निवडून येणार नसेल तर तिथं अभिनेते उभे केले जातात. त्यासाठी तुम्ही काही अभिनेत्यांची नावं पण घेतली, हेमा मालिनी, अमिताभ बच्चन, गोविंदा वगैरे वगैरे नावं घेतली तुम्ही. त्या संदर्भात अमोल कोल्हेंनी खुद्द स्वतः त्यांचं स्पष्टीकरण दिलेलंच आहे. परंतु दादा मला तुम्हाला एक नम्रपणाने सांगायचंय, अभिनेता आणि चरित्र अभिनेता यात फरक असतो. डॉक्टर अमोल कोल्हे जे आहेत ना, ते नुसते अभिनेते नाही आहेत, ते चरित्र अभिनेते आहेत. चरित्र अभिनेते म्हणजे कुठल्या तरी महापुरुषाचं त्या ठिकाणी चरित्र ते उभं करतात आणि अमोल कोल्हेंनी ते चरित्र अभिनेते आहेत, त्यांनी जे काम केले ना दादा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजीराजांचा इतिहास आणि तोही खराखुरा वास्तववादी इतिहास जगासमोर आणण्याचं जे मोठं ऐतिहासिक काम केलं ना दादा, याच्याबद्दल तुम्ही खरं तर या महाराष्ट्रात जर शिवछत्रपतींचं आणि संभाजीराजांचं तुम्ही नाव घेत असाल तर तुम्ही अमोल कोल्हेंचं कौतुकच केलं पाहिजे की असा कलावंत चरित्र अभिनेता झालाच पाहिजे. कारण छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. आणि त्यांचा खराखुरा इतिहास तुम्ही ज्यांच्या वळचणीला गेलात ना, तर त्या भारतीय जनता पार्टीने RSS त्यांनी छत्रपती शिवरायांना आणि संभाजीराजांना, जिजाऊंना सातत्याने बदनाम करण्याचं काम केलेलं आहे, सातत्याने त्यांचा चुकीचा इतिहास सांगण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही त्यांच्या वळचणीला जाऊन ज्यांनी खरा इतिहास जगासमोर मांडला, ज्या राष्ट्रपुरुषांचं, युगपुरुषांचं, छत्रपती शिवराय आणि संभाजीरायांचा इतिहास मांडणाऱ्या मोठ्या कष्टातनं एका सर्वसामान्य युवकाला, चरित्र अभिनेत्याला डॉक्टर अमोल कोल्हेंना तिथल्या जनतेने खासदार केलं, याचा त्या जनतेला अभिमान आहे. कारण आमचा खासदार संसदेत नापास झाला नाही, आमचा खासदार पहिल्यांदा झाला, 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला, संसदेत कधी गैरहजर नाही, सगळ्या नियमाटीचं पालन केलं, प्रभावी भाषण केलं. नरेंद्र मोदींना सुद्धा त्यांचं भाषण ऐकावंसं वाटतं, बीजेपीच्या अनेक मंत्र्यांना त्यांचं भाषण ऐकावंसं वाटतं. आणि त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याची भूमिका घेतली, मांडले प्रश्न, आजही मांडतात. तुम्ही म्हणता विरोधी पक्षात राहिल्यास की निधी मिळत नाही, अमोल कोल्हेंनी कोट्यवधी रुपयाचा, जवळपास 19,000 कोटीचा इकडे निधी आणण्याचं काम केलेलं आहे वेगवेगळ्या रस्त्यांच्या साठी किंवा बाकीच्या विकास कामांसाठी. अमोल कोल्हेंनी आणला तो निधी केंद्रातनं. दादा, अमोल कोल्हे खासदार म्हणून नापास नाहीत आणि चरित्र अभिनेते म्हणून आम्हाला त्यांचा सार्थ अभिनय आहे. राजकारण तुमचं काय व्हायचे ते होऊ द्या, पण सांस्कृतिक चळवळ म्हणून ज्या आमच्या छत्रपती शिवराय संभाजीरायांचा इतिहास चुकीचा लिहिला गेला होता, बाबासाहेब पुरंदरे किंवा RSSची लोक पिलावळ छत्रपती संभाजीराजांना अनेक पद्धतीने विशेषण लावून गेली, त्यांचं बदनामी केली, जिजाऊंची बदनामी केली, खोटा इतिहास लिहिण्याचं काम केलं, त्यांच्या वळचणीला तुम्ही जाऊन बसला आणि डॉक्टर अमोल कोल्हेंना तुम्ही आता परत निवडणुकीत पाडण्याची भाषा करता. संसदरत्न तुम्हाला सुप्रियाताई चालत नाहीत, संसदरत्न अमोल कोल्हे चालत नाही, तुमच्याबरोबर असलेले सुनील तटकरे का नाही संसदरत्न ठरले? त्यांचं कर्तृत्व सांगा दादा. नाही कर्तृत्व त्यांच्याकडे सांगण्यासारखं. मग 2 संसदरत्न खासदार ज्यांचं महाराष्ट्रात नव्हे देशात नाव झालं, त्यांना तुम्ही पाडायला निघालात. भारतीय जनता पार्टीला ते पडत नाहीयेत, भारतीय जनता पार्टी तिथं हतबल झाली म्हणून तुम्ही सुपारी घेतली आता दादा, याचं वाईट वाटतं. तुम्हाला यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याचा, त्यांचा फोटो लावण्याचा काही एक नैतिक अधिकार नाही. तुम्ही खोटं बोलता दादा. तुमची 6 महिन्यापूर्वीची भाषणं काढून बघा आणि 6 महिन्यात तुम्ही तुमची काहीतरी कारणामुळे ईडी सीबीआयच्या कारणास्तव तुम्ही सगळेजण तिकडे गेलात. तुम्ही ज्यांची नावं आज भाषणात मंचरला आणि मांडवगणला सांगितली तुमच्या बरोबर गेलेल्या सगळ्यांची, हे चुकले का? तुम्ही पवार साहेबांना विचारत होते की हसन मुश्रीफ चुकीचे, हे चुकीचे का, वळसे पाटील चुकीचे का, प्रफुल्ल पटेल, हे सगळे चुकीचेच आहेत. प्रफुल्ल पटेलांचा तिथला बंगला मुंबईतला 2 मजले सील का आहेत? का वळसे पाटलांना ईडीची नोटीस आली? का त्या हसन मुश्रीफांना ईडीचे तगादे होते? का तुमच्या मागे ईडीचा तगादा होता? काल तुम्हाला राज्य सहकारी बँकेने तिथं क्लोजर रिपोर्ट तुमचा कोर्टात सादर केलाय. अजून बरेच गोष्टी आहेत.
जलसंपदा घोटाळा, राज्य सहकारी बँकेची फाईल तुम्हाला वाटलं असेल संपली, भाजपा ती कधी संपवणार नाही दादा. माझा तुम्हाला नम्रपणाने कार्यकर्ता छोटा म्हणून तुम्हाला नम्रपणे सल्ला आहे. भारतीय जनता पार्टी तुमचं आणि Eknath Shindeचं लोकसभेच्या इलेक्शन नंतर काय हाल करते दादा हे सबंध महाराष्ट्र जाणतोय, तुम्हालाच कसं कळत नाही दादा? डॉक्टर अमोल कोल्हे 2024ला पुन्हा एकदा खासदार होणार, सुप्रियाताई सुळे सुद्धा पुन्हा एकदा खासदार होणार, कारण त्यांची संसदेत गरज आहे, महाराष्ट्राची शान आहे. ते दोघंही खासदार स्वाभिमानी आहेत. अशोक पवार सुद्धा शिरूरमध्ये तुमच्याबरोबर आले नाही म्हणून तुम्ही त्यांना त्या ठिकाणी सत्तेच्या जोरावर कारखान्याला नडता. कारखान्याला नडत नाही दादा, तुम्ही त्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना नडताय, त्यांच्या चुलीत पाणी ओतताय तुम्ही, तो कारखाना बंद पाडताय, नडताय, तिथं पतपुरवठा अडवताय, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग करताय. हे भारतीय जनता पार्टीचा वाण नाही, पण तुम्हाला गुण लागला की सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करायचा आणि कोणाला तरी त्रास द्यायचा. म्हणजे अशोक पवार तुमच्याबरोबर आले असते साहेबांना सोडून तर मग तुम्हाला चांगले राहिले असते नाही का? अमोल कोल्हे तुमच्याबरोबर आले असते मग चांगले राहिले असते नाही का? दादा, तुम्ही एक स्वाभिमान सोडला असेल, पण डॉक्टर अमोल कोल्हे किंवा अशोक पवार किंवा सुप्रियाताई सुळे यांनी त्यांचा स्वाभिमान ठेवला आहे. महाराष्ट्र दिल्ली पुढे कधी झुकला नाही. हा इतिहास आणि हा संस्कार छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राला शिकवला, त्यामुळं तो संस्कार स्वाभिमानाचा आम्ही जपणार. जे काय तुम्ही घोडगंगाच्या बाबतीत करताय ते शेतकऱ्यांना वेठीला धरताय तुम्ही, अशोक पवारांना वेठीला धरत नाही. त्यात अशोक पवारांचे व्यक्तिगत नुकसान होणार नाही, त्या सभासदांचं नुकसान होतंय, त्या संस्थेचं नुकसान होतंय. दादा, तुम्हीच आज भाषणात म्हणला की एक संस्था चालवणं म्हणजे इतकं सोपं नसतं वगैरे, आणि तुम्ही त्या संस्थेला शासकीय जे काही यंत्रणा आहेत त्याच्या माध्यमातून, राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून किंवा सहकार खात्याच्या माध्यमातून अडवणूक करून त्या ठिकाणी सभासदांचं नुकसान करतायत. त्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या तमाम सभासदांनी सुद्धा अजितदादांचा आज मांडवगणमधल्या भाषणातनं अर्थ योग्य तो काय काढायचा तो काढलेलाच आहे. कुणी कारखाना बंद पाडला, कोण ते कारखाना बंद पडण्यासाठी नडतंय हे लोकांना कळलेलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि तुम्ही सगळे ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी या निमित्ताने जाहीर निषेध करतो. डॉक्टर अमोल कोल्हे आणि अशोक पवार यांना तिथली जनता निश्चितपणे साथ दिल्याशिवाय राहणार नाही. हा अंडर करंट आहे, कारण तुमच्या भाषणाच्या सोशल मीडियामध्ये खाली कॉमेंट्स काय येतात, तुमच्या मीडियाच्या खालच्या कॉमेंट्स काय येतात याच्यावरून तुम्हाला नक्की अंदाज येईल. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.